नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
दिग्रस तहसील समोर शहर व तालुक्यातील सर्व बौद्ध धम्म अनुयायांकडून एक दिवशी धरणे आंदोलन. आज दिनांक 13 मार्च रोजी दिग्रस तहसील समोर तालुक्यातील सर्व बौद्ध उपासक व उपासिका यांच्याकडून ठीक 12 वाजता आपल्या विविध मागण्यांसाठी एक दिवशी धरणे आंदोलनास सुरुवात. धम्म अनुयायी यांच्या प्रमुख मागण्या: 1. महाबौद्धी ऍक्ट 1949 रद्द करून नवीन कायदा बनविण्यात यावा व महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे. 2. महंतांच्या कोठीमध्ये महाबौद्धी महाविहाराचे प्राचीन अवशेष डांबून ठेवून ते नष्ट करण्याचे काम होत आहे. ते संपूर्ण अवशेष सरकारने ताब्यात घेऊन त्याचे जतन करावे. 3. महाबौद्धी महाविहाराच्या परिसरातील अवैध अतिक्रमण काढण्यात यावे व विहाराची पवित्रता राखण्यासाठी परिसराच्या 200 मीटरपर्यंत शांतता झोन बनवावा. भारतातील बौद्ध संघ व भारतातील बौद्ध अनुयायी बुद्ध गया येथे विहारासमोर उपोषणास बसलेले आहेत. दिग्रसचे धरणे आंदोलन हे सुद्धा त्याच शृंखलेतील एक अंश म्हणून पाहिलं पाहिजे. बुद्ध गया हे जागतिक बौद्धांच्या पवित्र स्थळापैकी एक असून या ठिकाणी सिद्धार्थ गौतमाला दिव्य ज्ञानाची प्राप्ती झाली. येथूनच बौद्ध धम्माचा प्रचार व प्रसार झाला. गौतम बुद्ध यांना ज्ञानाची प्राप्ती झाली तिथेच महाबोधी महाविहार असे असून त्यात हिंदूचे वर्चस्व आहे असे त्यांचे मत आहे. आजच्या आंदोलन कार्यक्रमाची सुरुवात आदरणीय भंतेजी श्री नागघोष महाथेरोजी वटफळी यांच्याकडून दीप प्रज्वलन व पंचशील वंदना करून करण्यात आली. त्यांच्या मार्गदर्शनानंतर विविध अनुयायी यांनी आपली मते मांडली. त्यात प्रामुख्याने श्री तुपसुंदरेजी, श्री गावंडेजी इत्यादी. बौद्ध धम्म प्रसार होत असताना 84,000 महाविहार निर्माण करण्यात आली होती. त्यापैकी कित्येक विहारे व त्यांचा ताबा आज दुसऱ्यांकडेच आहे. कमीत कमी एकतर विहार आमच्याकडे असू द्या, असे बौद्ध अनुयायी यांना वाटते. आमच्या बौद्ध धर्माच्या आस्था बुद्ध गया महाविहारशी निगडीत असल्याने जुन्या कायद्यामध्ये सुधारणा झाली पाहिजे व Buddha Gaya Temple Management Committee Act 1949 रद्द झाला पाहिजे असे त्यांना वाटते. जिल्हा प्रतिनिधीने घेतलेला ग्राउंड रिपोर्ट, IndiaNews28 यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी राजाराम राठोडची रिपोर्ट.
त्याच्यावर बॅन जातीवाद वाढते म्हणे या पुस्तकात. परंतु संभाजी महाराज ज्यांनी ज्यांनी बघितलं असेल छावा, त्याचा पुढचा चित्रपट, त्याच्या मधातलाही तुम्हाला माहिती असेल, जसं कवी कलश त्यांचा मित्र होता, तसा एक रायप्पा महार देखील त्यांचा मित्र होता, ज्यांनी ते हातकड्या तोडण्यासाठी तिथं गेलं आणि त्याच्या पाठीवर त्यांनी हजारो तलवारी घेतल्या, तिथं मेले. त्याचं नाव रायप्पा महार. त्याच्यानंतर गोविंदा महाराजांना ते सगळे तुकडे वेचले वडूला आणि शिवले. गोविंदा महाराज शिवल्यानंतरही फरमान असताना औरंगजेबचं फरमान होतं की याच्या संभाजी महाराजांच्या तुकड्याला ज्या हात लावून त्यांना देखील फरमान.
केल्या तक्रार केल्या जाईल, कोणी येत नव्हतं. महादू महार आला, त्यानं वेचले आणि ते वेचल्यानंतर मग आपले द्यायला देखील कोणी तयार नव्हतं. कुठं द्यायचा, जुन्या जुन्या जमिनीत द्यायचा. तर महादू महाराजच्या अंगणात संभाजी महाराजांची समाधी आजही आहे. खरा इतिहास काढायचा. असो हे विषयांतर होऊन राहिलं. परंतु भगवान गौतम बुद्धाचा आम्ही ज्या ज्या वेळेस तुम्हाला सहकार्यच केलं ना, विरोध नाही केला. आणि आज आम्हाला सांगायचं महाबोधी विहारामध्ये ज्याप्रमाणे माझा एकच
यांनी न्याय भेटत नाही. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनेनं न्याय भेटते मित्र. न्याय मागायचा असला तर त्या घटनेनं न्याय भेटते, कुठं जात नाही त्याला. अशी एक घटना लिहिली भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. कोण्याही व्यक्तीला, भारतातल्या कोणत्याही व्यक्तीला तुम्हाला न्याय भेटते. हे तर आमच्या अधिकाराचं आहे हो. बुद्ध विहार गोव्याचं, आपल्याचं बुद्धगयाचं बिहारमधील हे तर अधिकाराचं हक्काचं आहे. तुम्हीच सांगता जोरजोरानं मोठमोठ्यानं बुद्धगया बुद्धगया, सुरुवातच त्याची तिथून आहे. मग तुम्ही त्याची सुरुवात तिथून असताना तुम्ही तिथं अतिक्रमण करता, हे चूक आहे. हे कायद्यानं चूक आहे, हे खोटं आहे. काय त्याला बेधडक बेशक खोटं आहे ते. ते तुम्ही आता आता पहिल्या वक्त्यानं गौतम भाऊ तुपसुंदरांनी सांगितलंय, तिथं योगी बसलेले आहेत, तिथं मोदी बसलेले आहेत, सनातनी लोक त्या ठिकाणी बसलेले आहेत. आपल्याला न्याय मिळणं शक्यता कमी आहे, तरी पण आपण आपला हक्क न्याय मिळवून घेतल्याशिवाय राहू नये. कारण का आपण बाबासाहेबाची अवलाद आहोत, आपण बाबासाहेबाची अवलाद. सांगायचं तात्पर्य मित्र, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 18-18 घंटे काय 20-20 घंटे त्यांनी अभ्यास केला. कोणासाठी केला हो? बाहेर देशातून बॅरिस्टर होऊन आले आपल्या देशामध्ये. इंग्रज काय म्हणत होते, बाबासाहेब तुम्ही म्हणे हायकोर्टाचे जे जो मुंबईच्या हायकोर्टाचे जे जो क्वार्टर घ्या, सगळे घ्या, मस्त अलिशान राहा. मी जे बॅरिस्टर पदवी घेतली माझ्या स्वतःसाठी घेतली नाही, बाबासाहेबाचं उत्तर होतं. माझे अनुयायी जे आहे म्हणजे माझा समाज आहे, याला गुलामातून मुक्त करायचं आहे मला. त्यांना मुक्त केल्याशिवाय मी कसं काय पदवी घेणार? ठोकरली बाबासाहेबांनी पदवी. त्यांनी समाजासाठी रात्रंदिवस एक केले. आता तुम्हाला सांगणं म्हणजे काय माझा माझा एवढा मोठा नाही आहे मी, तुम्हाला माहित आहे बाबासाहेबांबद्दल, बाबासाहेबांनी कसा कसा त्याग केला ते. म्हणून बाबासाहेबांच्या विचारावर चाललं पाहिजे माणसाने. बाबासाहेब डोक्यावर घेऊन नाचल्यापेक्षा बाबासाहेबांचे विचार डोक्यात बसवले पाहिजे, तो माणूस सक्सेस होते मित्र. प्रामाणिक सांगतो मी तुम्हाला, नुसतं डोक्यावर घेऊन नाचलं अशानं जमणार नाही. नाचाला नाचा त्याला आपला उत्साह आहे तर, परंतु त्यांचे विचार आपल्या डोक्यात बसवा. ज्योतिबा महात्मा फुलेला का बाबासाहेबांनी गुरु मानलं, बरोबर आहे की नाही? पण बाबासाहेबांनी त्याला गुरु मानलं आणि हे इकडे आपल्याला भंडवतात लोक. जे आता गौतम भाऊनं म्हटलं की डायरेक्टर त्याच्या मतानं लिहिल ना, आपला पत्रकार कोणता ते आपण ते साजरा करतो पत्रकार दिन, ते
वर्धापन दिन.
त्यांचं नाव काय?
जांभेकर.
गंगाधर टिळक यांना आपण गौरव करतो पत्रकार दिन, आमचे पत्रकार बांधव. परंतु बाळ गंगाधर टिळक पत्रकार जे होता, सांगायचं उद्देशून सांगून राहिलो मी, पत्रकार जे होता ते त्यांची बाजूले, प्रतिगाम्याची बाजूले, ते प्रोग्रामेची बाजूले नाही. बाबासाहेबाचे कधी त्यांनी विचार मांडले नाही बाळ गंगाधर टिळकाने, महात्मा फुलेचे विचार मांडले नाही बाळ गंगाधर टिळकाने. त्याने विचार कोण मांडले त्यावेळेस? त्यावेळेसचे पत्रकार होते नारायण गेमाजी.
लोखंडे.
नारायण गेमाजी लोखंडे नावाचे पत्रकार होते. मेघाजी, नारायण मेघाजी लोखंडे नावाचे पत्रकार होते मित्र.
लोखंडे.
ते प्रोग्रामिंग पत्रकार होते, आपले विचार मांडले ते. जसं आता भाऊनं म्हटलं, आता गौतम भाऊनं, की भाजपचा तरुण भारत, लोकमत काँग्रेसचा. त्यावेळेस बाळ गंगाधर टिळक जे पत्रकार, आपण सर्व पत्रकार पत्रकार दिन साजरा करते बाळ गंगाधर टिळक.
नाही, जांभेकर, जांभेकर.
अरे बापू, हा.
जांभेकर.
जांभेकर, बाळ गंगाधर जांभेकर, sorry.
Balshastri Jambhekar.
Gangadhar Jambhekar. काय बाळ गंगाधर जांभेकर? अहो आहे ते प्रतिगाम्याचा आहे, प्रोग्रामाचा हे आहे आपला नारायण मेघाजी लोखंडे हे आहे आपला. त्यांनी सुट्टीसाठी, बायाच्या सुट्टीसाठी महिला 24-24 म्हणजे 18-18 घंटे त्या कारखान्यामध्ये काम करतो, ते सुतगिरणीमध्ये काम करतो त्यावेळेस मजदूर, सुट्टी मिळत नव्हती. नारायण मेघाजी लोखंडेने ते सुट्टीसाठी आंदोलन केलं, उपोषण बसले आपल्यासारखे वेळोवेळी. आणि त्या माणसाचा आपला पत्रकार दिन, पत्रकाराला सांगायचं, पत्रकार दिनाच्या निमित्तानं पत्रिकेमध्ये त्यांचं नाव टाकत जा. आपले प्रोग्राम विचार मांडणारे लोक आहेत ना तो, शाहू फुले आंबेडकर चळवळीचे मानणारे लोक आहेत ना तो. बाबासाहेबांच्या बातम्या कधी त्यांना लिहिल्या नाही त्या तुमच्या जांभेकरनं.